आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिवसेनेत प्रवेश होताच सामाजिक उपक्रमांना सुरुवात. नाशिक शहरातील सातपूर विभागाच्या सामाजिक कार्यकर्त्या चित्रा बोडखे यांनी मागील काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. तेव्हापासून त्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहे. नेहमी सामाजिक उपक्रमाचा लेखाजोखा जोपासणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या चित्रा बोडखे यांनी तेरा फेब्रुवारीला गणेश जयंतीचं औचित्य साधत आपल्या प्रभागातील महिलांसाठी सण सौभाग्याचा या हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सातपूर भागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी राज्य सरकार महिलांसाठी पुढील काळात कशा प्रकारे काम करेल याची जाणीव चित्रा बोडखे यांनी उपस्थित महिलांना करून दिली. येणाऱ्या काळात महिलांसाठी कटिबद्ध राहून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करेल असा विश्वास सामाजिक कार्यकर्त्या चित्रा बोडखे यांनी उपस्थित महिलांना दिला. शासनाच्या विविध योजनांचा लाभ जास्तीत जास्त महिलांना कसा मिळेल याला प्रथम प्राधान्य दिले जाईल असेही सामाजिक कार्यकर्त्या चित्रा बोडखे यांनी यावेळी सांगितले. या कामात सातपूर परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.